नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. पहा, मी आमच्या या काळूबाई मातेच्या मंदिरापर्यंत आत्ता चालतच आलेलो आहे. आज मी शिरवळला गेलो होतो. शिरवळवरने मला आमच्या फाट्यापर्यंत मात्र गाडी भेटली, पण फाट्यावरून मला आता कोणतीही गाडी भेटत नाही आहे. त्यामुळे मी घराकडे एकटाच रस्त्याने चालत चाललो आहे. आणि पहा, मी चालत चालत आलो आहे आमच्या गावाच्या प्रवेशद्वारापर्यंत. त्यानंतर आलो मी आमच्या गावातील जागृत देवस्थान म्हणजे भैरवनाथाच्या मंदिरात. मी येथे रोज येत असतो. घरी आल्यानंतर मात्र मी आलो आमच्या या मकेच्या वावरामध्ये मका कापण्यासाठी. पहा, मी एवढी मका कापली आहे आणि आता मी हिला घरी घेऊन जाणार आहे. आज म्हशींना पहा खूप उशीर झाला आहे पाण्यावर आणण्यासाठी, कारण आज म्हशींना खूपच भूक लागली होती. त्या लवकर खाली येतच नव्हत्या, त्यामुळे त्यांना चारत चारत खाली आणूसपर्यंत पहा फार अंधार पडलेला आहे. आणि ओढ्याचे पाणीसुद्धा पहा किती कमी झालेले आहे. आणि आजसुद्धा मी आमच्या शेंगांना शिजवण्यासाठी जाळ घालण्यासाठी तिथे थांबलो होतो. आणि आज अनेक जणांच्या घरीसुद्धा अशा प्रकारे शेंगा शिजवण्याचे काम सुरू होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.